तीन ते चार तासापासून या ठिकाणी कनेरवाडी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको सुरू आहे. महादेव मुंडेंना न्याय मिळावा या मागणीसाठी त्यांच्या पत्नी, त्यांचे गावकरी असेल, माहेर असेल, सासरे असेल, अगदी संपूर्ण लोक रस्त्यावर बसलेले आहेत. रस्ता रोको सध्या सुरू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे आहेत. ताई, या ठिकाणी तब्बल चार तास झालेला आहे, आपण रस्ता रोको केलेला आहे.
हा म्हणजे ग्रामस्थाच्या वतीने ग्रामस्थाच्या वतीने हे नियोजन आहे. म्हणजे ज्यावेळी मी विषप्राशन केलं त्यावेळेस माझ्या ग्रामस्थांनी म्हणजे भोपला आणि कनेरवाडी या गारा ग्रामस्थांनी हे नियोजन ल- केलं आहे. पण ह्या प्रशासनाला दखल घ्यायची नाही या का ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही गावातून इथपर्यंत आता बायपासला आलेलो आहोत. तरी पण या प्रशासनाकडून आम्हाला काहीच म्हणजे लेखी निवेदन देत नाहीत. म्हणजे प्रशासन किती अपयश आहे हे जाणून घेण्याची आता भ फार गरज आहे.
प्रशासनाचे कोण कोण अधिकारी येऊन या ठिकाणी रस्ता रोकोला भेट दिलेली आहे?
का प्रशासनाचे अजून कोणीच नाही आलं आमच्याकडे. हां, त्या कोणीच आलं नाही. पण माझी एवढीच मागणी, एस पी सरांनी खुद यावं आणि कलेक्टर साहेबांनी, आणि आम्हाला आठ दिवस आरोपी आट आठ दिवसात आरोपी अटक करतावं हे आश्वासन द्यावं, लेखी निवेदन द्यावं आणि आमचं उपोषण स्थगित करावं, एवढी माझी मागणी आहे एस पी सरांना.
काल तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना देखील त्यांची देखील भेट घेतलेली आहे, तर त्यांच्याकडून काय आश्वासन आलेलं आहे? कारण स्वतः ते इथे येऊन गेले, घरी येऊन गेलेले आहेत, पण तुम्ही देखील स्वतः त्यांच्या घरी जाऊन तुम्ही भेट दिलेली आहे.
म्हणजे जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला त्यावेळेस मी दादांना भेटायला तात्काळ गेले की दादा हे पहा, म्हणजे एवढं जर हे होऊन जर प्रशासन लक्ष देत नाही, आरोपींना अटक करत नाही, तर प्रशासन किती आरोपीला पाठराखण करत आहे हे जाणून घ्या म्हणलं आहे.
बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन डायरेक्ट आरोपींची नावं घेतलेली आहेत, तुम्हाला देखील माहिती आहेत नावं, काय सांगायचं?
म्हणजे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबिला हे जे सांगितलं, मग हे बंगला कोणाचा? मुंडे साहेबांचा. मग हे फोन कुणा लावला? वाल्मिक कराडने लावला. आणि सानप सरांचे सी डी आर काढा ना, तात्काळ तुम्हाला सापडतील ना आरोपी कोण आहेत ते, आणि आरोपींना अटक करा. कशाला एवढा जन आक्रोश करताय तुम्ही? म्हणजे प्रशासनाला म्हणजे लोकांचा आक्रोशच पाहायचा आहे का? तेव्हाच आरोपी अटक करायचे आहे हे ठाम आहे का त्यांचं? मग त्यांनी इथं येऊन सांगावं ना आम्हाला.
आंदोलन किती दिवस चालणार आहे? कारण आज आंदोलनाला बसलात, भर पाऊस, वरून पाऊस सुरू आहे, अनंत वेगवेगळ्या महिला असतील, पुरुष असतील, अगदी सर्वजण या रस्ता रोकोमध्ये सहभागी आहे.
जोपर्यंत एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब येत नाहीत, बेमुदत आहे आमचं आंदोलन. जोपर्यंत येत नाहीत आणि आम्हाला आश्वासन देत नाहीत, लेखी निवेदन देत नाहीत, तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत.
ज्ञानेश्वरी ताईसोबत या ठिकाणी अनेक महिला तुम्ही उपोषणास या ठिकाणी रस्ता रोकोमध्ये बसलेल्या आहात.
हम प्रशासन न्याय देण्यामध्ये असमर्थ आहे असं तरी किमान आम्हाला लेखी द्यावं त्यांनी, किंवा आम्ही आरोपी पकडू शकत नाहीत. उगाचच एकवीस महिन्यापासून एखाद्या महिलेची एवढी फरफट करणं ही महाराष्ट्राला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. तर प्रशासन फेल आहे हेच या म अर्थाने सिद्ध होत आहे. कारण चार चार आणि पाच पाच तास जर भर पावसामध्ये तुम्हाला कुटुंबीय, माहेर सासरचे लोक, अनेक संघटना बसलेल्या आहेत, तर यांना जर तुम्ही वेळेमध्ये जर त्यांची भेट घेऊन बोलू शकत नाही, चर्चा करू शकत नाही, तर मग त्या प्रशासनाचा तुम्ही फक्त एसीच्या रूममध्ये बसून तुम्ही पगार खाण्याच्या लायकीचे आहात का, फक्त न काम करता? म्हणजे प्रशासनावर गालबोट लागायला लागले तर यासाठी सरकारनं पण विचार करावा. कारण एखादी महिला पीडित आहे, एवढ्या दिवसांनी अक्षरशः तिला आत्महत्या करायची वेळ येते, तर याच्यापेक्षा निर्लज्जाची बाब कोणतीच नाही.